ताज्या सोबत अपडेट राहण्यासाठी वडार परिवर्तन न्यूज चॅनल सब्सक्राइब करा बेल आइकन दाबायला विसरू नका म्हणजे नमस्कार वडार परिवर्तन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे मी प्रणाली चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी सातारा प्रतापगडची पाहणी करत असताना माजी आमदार नितीन शिंदे म्हणाले की एकीकडे शासन शिव भव्य शिल्प उभा करत आहे आणि एकीकडे प्रतापगडाच्या बुरुजाचे ठिकठिकाणी थीक व बुरुजाला तडे गेलेले आहेत प्रतापगडला मोठ्या मोठ्या भेगा पडल्या आहेत प्रतापगडच्या पायऱ्या मुडकळीस आलेल्या आहेत मुख्य बुरुज अर्धा ढासळला आहे या गोष्टीची सरकारने ताबडतोब दखल घेऊन या प्रतापगडच्या डागडुजीसाठी रायगड प्रमाणे पाचशे कोटींचा मोठा निधी उपलब्ध करून देऊन देशातील नामवंत कंपनीस ठेका देऊन या प्रतापगडास गतवैभव प्राप्त करून द्यावे अन्यथा ज्या ऐतिहासिक प्रतापगडावर स्वराज्याचा शत्रू अफजल खानाच्या वदाची विव्ह रचना आखली गेली आई तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये अफझल खानाच्या वदाची शपथ छत्रपती शिवरायांनी घेतली खंडोजी खोपडेचा चौरंग केला तो हा ऐतिहासिक प्रतापगड टिकणार नाही या गोष्टीची सरकारने ताबडतोब दखल घेतली नाही तर अफजलखानाच्या बेकायदेशीर दर्ग्याविरोधात जसे श्री शिवप्रताप भूमिमुक्ती आंदोलनाच्या वतीने आंदोलन करून एक व्यापक लढा उभा करून बेकायदेशीर दर्गा पाडण्यास त्याचप्रमाणे हा ऐतिहासिक गट टिकविण्यासाठी आम्हाला आंदोलन करावे लागेल या प्रसंगी शिवप्रेमी गजानन मोरे चेतन भोसले प्रतापगड येथील शिवप्रेमी आनंदराव उट्टेकर पुढारीचे पत्रकार अभय हवालदार महाबळेश्वर शिवसेना शहर प्रमुख विजय भाऊ नायडू प्रमुख उपशर प्रमुख प्रमु, सचिन गुजर शिवप्रेमी अजय बावळेकर शिवप्रेमी आदी शिष्टमंडळासह शिवप्रेमी उपस्थित होते श्री शिवप्रताप भूमी मुक्ती आंदोलनानं एकवीस वर्ष प्रतापगडाच्या पायथ्याशी अब्दुल खानाच्या आणि सय्यद बंडाच्या थोडक्या भोवतीचं अनाधिकृत बांधकाम तोडण्यासाठी जे आंदोलन उभा केलं होतं ते आंदोलन आता अंतिम टप्प्याच्या वळणावर आलेलं आहे प्रतापगडाच्या पायथ्याशी अब्दल खानाच्या आणि सय्यद बंडाच्या थडग्यासमोर अफजल खान वदाचं शिवप्रतापाचं शिल्प उभा करा त्याच्यावर हिंदी इंग्रजी मराठीमध्ये तो शिवप्रतापाचा इतिहास लिहा आणि त्या परिसराचं शिवप्रतापभूमी असं नामकरण करा अशी आपण जी मागणी केली होती त्या मागणीनुसार राज्यातल्या सरकारनं पुतळा बनवण्याचं काम सुरू केलेलं आहे तो पुतळा आता पूर्णत्वाकडे चाललेला आहे त्याचबरोबर तो पुतळा पूर्णत्वाकडे जात असताना तो पुतळा त्या प्रतापगडाच्या पायथ्याशी कुठं बसवायचा त्याच्या चौथेऱ्याची उंची किती असली पाहिजे सर्वसाधारण त्या शिवप्रतापाच्या शिल्पाच्या पाठीमागच्या बाजूला हा जो बुरुज आहे आणि जो भगवा ध्वज आहे त्या बुरुजावर तो त्याच्या पाठीमागच्या बाजूला आला पाहिजे त्या शिल्पावर हिंदी इंग्रजी आणि मराठीमध्ये अब्दल खान इथे इद्या, वदाचा इतिहास कोरला पाहिजे अशा पद्धतीची मागणी करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो आणि त्याची पाहणी या ठिकाणी आत्ता केलेली आहे त्याचबरोबर एकीकडं शिवप्रतापाचं शिल्प भव्य दिव मोठ्या प्रमाणामध्ये आपण एकीकडे उभा करतोय पण दुसरीकडं प्रतापगडाची अवस्था अत्यंत दयनीय अशी झालेली आहे ठिकठिकाणी थीक गुरु ढासळत आहेत त्याचबरोबर पायऱ्यांची अवस्था अत्यंत वाईट आहे नुकताच या ठिकाणी एक दुर्घटना घडली आहे मोठ्या प्रमाणामध्ये शिवभक्त या ठिकाणी हा गड किल्ला पाहण्यासाठी येत आहेत अनेक पर्यटक येत आहेत आणि एक ओम पाटील नावाचा आमच्या जिल्ह्यातल्या तासगाव सांगली जिल्ह्यातल्या तासगाव गावातला एक लहान मुलगा की त्याच्या डोक्यामध्ये डोक्यावर दगड पडून त्याचा या ठिकाणी मृत्यू झाला भविष्यामध्ये हे जर मृत्यू घडायचे नसतील मृत्यूचा ता तांदव व्हायचं नसेल तर राज्यातल्या सरकारनं संबंधित विभागानं या गडकिल्ल्याची संपूर्ण पाहणी करून जी पडझड भविष्यात होऊ नये यासाठी मो प्रयत्न केले पाहिजेत आणि त्यासाठी जो काय निधी लागेल तो निधी राज्य सरकारनं उपलब्ध करून दिला पाहिजे नुकताच आमदार सुधीर यांचा सांगली जिल्हा दौरा झाला त्या दौऱ्यामध्ये त्यांनी आम्हाला स्पष्टपणे सांगितलेलं आहे जेवढा लागेल तेवढा निधी उपलब्ध करून देऊ परंतु पुन्हा प्रतापगडाला पूर्वीचं गतवैभव प्राप्त करून देऊ आणि त्या सगळ्या मागण्या आमच्या आम्ही मांडलेल्या त्या सरकारनं याच्याकडे लक्ष देऊन मान्य कराव्यात या असे करा आव्हान या ठिकाणी शुभक्ताच्या करतो मी प्रतापगड रहिवाशी आनंद उतेकर शिवरायन बसून आम्ही गडावर राहत आलो हो आज आपण प्रतापगड पाहतोय हो प्रतापगडची अवस्था बिकट झालेली आहे तटबंदीची अवस्था बिकट प्रतापडची नाही तटबंदीची अवस्था बिकट झालेली आहे तटा गडावरून तटबंदीवरून दगड पडतायत चिरा पडले पहायला पाणी नाहीये आणि गडाच्या पायऱ्या अवस्था बिकट आहे ज्या दरबारावर शिवरायांनी खंडोजी खोपड्याचे हातपाय तोडले ज्या अफजल खान व शिवरायांनी जो प्रतापगड युद्ध रचना त्या प्रतापगडच्या दरबाराची अवस्था पहा आणि आपण महाराष्ट्राचा आराध्य आराध्यत्रपती अं शिवाजी महाराज आणि बाळासाहेब जिजाऊ बाळासाहेबांनी प्रतापगड उभा केला तसाच आपला प्रतापगड परत एकदा उभा राहावा जय शिवराय आनंद उतेकर प्रतापगड